Seema's best किचनमध्ये आज आपण बनवतो मुळ्याची भाजी. तर मस्त अशी किसून मुळा आज आपण चमचमीत भाजी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल घातलेलं आहे दोन ते तीन चमचे. आता पहिल्यांदा आपण मोहरी घालणार आहोत आणि जिरे. जिरे मोहरी तडतडली की नंतर इथे आपण कांदा घातलेला आहे आणि कढीपत्ता थोडासा घातलेला आहे. तर कांदा आता आपण सोनेरी रंगावरती चांगला परतून घेऊया. कांदा आता परतलेला आहे तर या स्टेजला आता आपण घालूया टोमॅटो. तर कांद्याचं प्रमाण इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. नंतर इथे मी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने मी मुळ्याची भाजी बनवते. कायम भाजी बनवतो आपण, त्यामध्ये कांदा टोमॅटो घालत नाही. तर आज मी कांदा टोमॅटो घालत आहे आणि हिरवी मिरची मस्त अशी ठेचून घातलेली आहे. आता आपण वरती चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो पटकन भाजला जातो. तर थोडीशी हळद घालूया. आता हे सर्व परतून घेतल्यानंतर इथे आपण किसलेला मुळा घालूया. तर मी मुळा मस्त असा किसून घेतलेला होता आणि त्यातील पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं होतं. तर आता आपण हा मुळा कढईमध्ये घालूया. तर मुळा ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मुळ्याचा वापर रोज करावा आपल्या खाण्यामध्ये. तर अशा पद्धतीने आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. तर पाणी न घालता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा मी वरती थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी मीठ घातलेलं आहे. तर मिक्स करून घेऊया आणि आता वरती झाकण ठेवूया. तर खूप काही वेळ लागत नाही, दोन तीन मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजते. तर झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा वरतून मी तेल घातलेलं आहे थोडंसं आणि आता पुन्हा एकदा मी थोडंसं झाकून ठेवलेलं होतं. मस्त अशी वापरलेली आहे भाजी. जशी कोबीची भाजी बनवतो तशाच पद्धतीने ही भाजी मी बनवलेली आहे. मस्त अशी सुगंधित भाजी झालेली आहे. आपण प्रत्येक वेळी साध्या पद्धतीने मुळ्याची भाजी करतो, त्याचा जरा उग्र वास येतो, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. वास येत नाही बिलकुल आणि खूप छान खमंग आणि टेस्टी अशी ही भाजी लागते मुळ्याची. तर ही मुळ्याची भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. तर आता कोथिंबीर घातल्यानंतर ही मिक्स केलेली आहे. तर आता ही भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. तर आता आपण प्लेट सर्व करून घेऊया. तर पाणी न घालता ही भाजी मस्त अशी बनवलेली आहे. अंगचं पाणी सुटतं या मुळ्याच्या भाजीला, त्यामुळे पाणी इथे वापरू नका, नाहीतर पानचट भाजी होते. तर अशी ही मस्त चमचमीत भाजी तयार आहे आपली. मुळ्याचा वापर रोज आहारामध्ये करावा. मुळा हा आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो, चांगला असतो. तर वरतून कोथिंबीरने गार्निशिंग केलेलं आहे. तर अशी ही मस्त चटपटीत आणि झटपट भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.